श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. गुरुवारी 30 ऑक्टोंबरला आहे आवळा नवमी. याच दिवसाला कुष्मांडा नवमी असं म्हणतात. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला आवळा नवमी किंवा कुष्मांडा नवमी साजरी केली जाते. तर या दिवशी भगवान विष्णूंचे स्मरण करून त्यांचे पूजन करण्याला खूप विशेष महत्त्व आहे. तर बघा, या दिवसाला कुष्मांड नवमी असं का म्हणतात? तर विष्णूंचे आठवे अवतार असलेल्या श्रीकृष्णाने याच दिवशी नवमी तिथीला कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध केला. बघा, यामुळं सगळीकडे सुख समृद्धी आली. म्हणजेच जेव्हा जेव्हा वाईट शक्ती वाढली तेव्हा देवी देवतांनी विविध अवतार घेऊन या वाईट शक्तीचा नाश केलेला आहे. तसेच बघा, या तिथी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आपल्या पण मागच्या ज्या काही अडचणी असतील, संकट आहेत किंवा काही वाईट गोष्टी आहेत तर त्या आपल्या आयुष्यातून कायमच्या नष्ट व्हाव्यात, त्यांचा नाश व्हावा यासाठी आपल्याला या शुभतिथी दिवशी केलेले उपाय देखील तितकेच महत्त्वाचे असतात. तर बघा, आता याच दिवशी आपल्याला आवळा नवमी देखील साजरी करायची आहे. तर या दिवशी आवळा नवमी दिवशी तुळशीला न विसरता एक वस्तू अर्पण करायची आहे. भले तुमच्या घरामध्ये कितीही आर्थिक परिस्थिती तुमची नाजूक असू द्या किंवा आपण म्हणतो ना की केलेल्या कष्टाचा मोबदला आम्हाला मिळत नाही, आमच्या घरात एकामागून एक लोक आजारी पडतात, कितीही कष्ट केलं तरी पण ते आमच्याकडे म्हणजे त्याचा मोबदला भेटत नाही. सारं प्रामाणिकपणे सगळं करतो, कधीच कोणाविषयी आम्ही कुठलाच वाईट विचार करत नाही, आमचे कष्ट हे जास्त आहे इतरांपेक्षा, तरी देखील आम्ही कुठे ना कुठेतरी मागे आहोत किंवा नशिबाची साथ आम्हाला मिळत नाही, असे बरेच लोक म्हणतात. पण बघा, नक्कीच तुम्ही अशा तिथी दिवशी काही खास उपाय जर केले त्याचा तुम्हाला खूप जास्त शुभलाभ हा भविष्यामध्ये मिळतो. यामुळे कसं होतं की अनेक प्रकारच्या आर्थिक समस्या आपल्या आयुष्यातून दूर होतात. त्याचबरोबर काही अडीअडचणी असतात, संकट असतील, आरोग्याच्या विषयी काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर ते दूर होतात. किंवा घरामध्ये भांडण, वादविवाद आहेत तर या अडचणी देखील दूर होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची, आपल्या पतीची जी काही चांगली प्रगती होते. त्यामुळे या तिथी खूप महत्त्वाच्या आहेत. तर 30 ऑक्टोंबरला गुरुवारी नक्की तुम्ही हा उपाय करा. तुळशीला या आवळा नवमी दिवशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला दानधर्माचं विशेष महत्त्व आवळा नवमी दिवशी आहे, कुष्मांडा नवमी दिवशी आहे. त्यामुळे न विसरता तुम्ही एक जी वस्तू आहे ती तुपात भिजवून आपल्याला दान करायची आहे.
अत्यंत छोटीशी वस्तू आहे, पण ही दान केल्यानं जेव्हा आपण आवळा नवमीला ही वस्तू दान करतो तेव्हा आपल्या मागचे अनेक काही इडापिडा बाधा आहेत तर त्या दूर होतात, संकटं दूर होतात. भविष्यकाळामध्ये जर काही अडचणी येणार असतील आपल्या मुलांच्या किंवा आपल्या कुटुंबियाच्या मार्गामध्ये तर त्या देखील दूर होत असतात. आपली कामं जी आहेत ती सरळ आणि व्यवस्थित पूर्ण होतात, मार्गी लागतात. तुम्ही हे दोन्ही उपाय करा. तर आता मी तुम्हाला सांगते ते की कुष्मांडा नवमी का म्हटलं जातं. तर कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध श्रीकृष्णाने या दिवशी केला होता. त्यामुळे बघा गुरुवारी या आवळा नवमी दिवशी, कुष्मांडा नवमी दिवशी श्रीकृष्णाची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर या दिवशी व्यंकटेश स्तोत्र वाचण्याचा प्रयत्न करा, पठण करा किंवा कमीत कमी ते ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करा किंवा ते ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला झालं नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. दिवसभर तुम्ही काम करत करत पण जप करू शकता. मोकळे असाल, एखादं काम करताय तुम्ही ते जप सुरू ठेवा. तर या दिवशी विष्णूंची जप करायला किंवा त्यांची सेवा उपासना करायला विशेष महत्त्व आहे. आणि विशेष म्हणजे बघा गुरुवारचा दिवस आहे. गुरुवार हा विष्णूंना समर्पित असा वार आहे, यालाच बृहस्पतिवार असं म्हटलं जातं. त्याचबरोबर बघा गुरुवारी हळदीचे उपाय करा. आपल्या मुख्य दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे, उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने तुम्ही स्नान करायचं आहे. तर या गोष्टी ज्या काय आहेत छोट्या छोट्या, तुम्ही त्याचं पालन करा. बघा हळद जी आहे ती विष्णूंना अतिप्रिय आहे. तर त्यामुळे जेव्हा आपण हळदीचा वापर गुरुवारच्या दिवशी विशेष करतो आणि बघा आवळा नवमी आहे त्या दिवशी विशेष अशी तिथी आहे, विष्णूंना समर्पित असणारी तिथी आहे. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला हळदीचे उपाय जे आहेत ते नक्की करायचे आहेत. यामुळे बघा आपली आर्थिक स्थिती मजबूत होते, गुरुग्रह आपला प्रभावी होतो आणि आपल्या आर्थिक प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतात. त्यामुळे या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करायच्या आहेत. याचा आपल्याला खूप असा सकारात्मक अनुभव पाहायला भेटतो. तर आता गुरुवार आहे आणि विष्णूंना अशी समर्पित ही तिथी आहे आवळा नवमीची. त्यामुळे तुळशीची सेवा न विसरता सकाळी करायची. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा तुळशीसमोर दिवा हा आपल्याला लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे, थोडीशी हळद अर्पण करायची आहे. पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून ते हळदीचं पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. याने काय होतं की लक्ष्मी प्राप्ती होते. तर या दिवशी आवळ्याच्या झाडाचं जिथे कुठे तुम्हाला आवळ्याचं झाड दिसेल, जिथे आहे तिथे तुम्हाला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे.
आवळा नवमी असल्यामुळे तुम्हाला आवळ्याच्या झाडाचं पूजन देखील करायचं आहे. आवळ्याचं झाड जिथे असेल तुमच्याजवळ तिथे तुम्हाला जायचं आहे. थोडंसं दूध आणि चिमूटभर हळद त्या दुधामध्ये टाका आणि त्या आवळ्याच्या झाडाला ते अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला तिथे हे दूध आवळ्याच्या झाडाला अर्पण करताना म्हणायचं आहे. जो कोणी आवळा नवमी दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करतो त्याच्या आयुष्यामधले जे काही दुःख, दारिद्र्य, दैन्य आहे ते सगळं विष्णूंच्या आणि लक्ष्मीच्या कृपेने दूर होत असतं. म्हणून त्या त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही येतं. तर त्या घरामध्ये सुख, समृद्धी नांदते. त्यामुळे बघा, या दिवशी आपल्याला आवळ्याच्या झाडाचं पूजन देखील करायचं आहे. जिथे कुठे असेल आवळ्याचे झाड तिथे तुम्ही जाऊन पूजा करा आणि दूध त्याचबरोबर चिमूटभर हळद हे तिथे अर्पण करायला विसरू नका. थोडंसं जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यामागे एक कथा आहे आवळ्याची. तर लक्ष्मी या पृथ्वीतलावर प्रकट झाली तेव्हा तिने महादेव आणि विष्णूंना जेवणासाठी, भोजनासाठी आमंत्रित केलं होतं आणि विष्णूंनी आणि महादेवांनी या आवळ्याच्या झाडाखाली भोजन केले. तेव्हा विष्णूंनी आवळ्याच्या झाडाला वरदान दिलं होतं की या झाडाचं जो कोणी आवळा नवमी दिवशी दर्शन घेईल, पूजन करेल, या झाडाची पूजा करेल, त्याच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी, दुःख हे नाहीसं होईल, दूर होईल आणि अखंड लक्ष्मीचे आणि विष्णूची कृपा त्या घरावरती राहील. त्यामुळं आवळ्याच्या झाडाला या दिवशी विशेष महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाचे पूजन या दिवशी आपण अवश्य करायचं आहे. ज्याप्रमाणे बघा, विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि महादेवांना बेलपत्र अर्पण केले जाते. तर तुळशीपत्र आणि बेलपत्रामध्ये जे काही औषधी गुणधर्म आहेत ते या आवळ्याच्या फळामध्ये असतात, तर आवळ्याच्या झाडामध्ये असतात. त्यामुळे आवळा हे औषधीदृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वपूर्ण असे झाड आहे. आयुर्वेदामध्ये देखील आवळ्याला विशेष असं महत्त्व दिलं आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला आवळ्याचे झाड हे विशेष मानले आहे. तर त्यामुळे आवळा नवमी दिवशी आपल्याला येणाऱ्या गुरुवारी अशा प्रकारे आवळ्याच्या झाडाचे पूजन अवश्य करायचं आहे. आवळ्याच्या झाडाला दूध आणि हळद अर्पण करायचे आहे. घरामध्ये सगळ्यांना प्रसाद म्हणून आवळा हा खायला द्यायचा आहे. या दिवशी तुम्ही अवश्य आवळा आणायचा आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये देखील नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेला विष्णूंसमोर तुम्हाला आवळा हा अर्पण करायचा आहे. तसेच गुरुवारी तुळशीपत्र तोडू नका. एक दिवस अगोदरच म्हणजेच बुधवारी तुम्ही तुळशीपत्र हे तोडून ठेवा. गुरुवारी तुळशीपत्र तोडू नका.
त्यासोबतच तुम्हाला गुरुवारी आवळा नवमी असल्यामुळे तुम्हाला थोडा तरी आवळा थोडा थोडा करत तुम्हाला आवळा खायचा आहे, कारण की तो आरोग्यासाठी पण अतिउत्तम आहे, केसासाठी आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आवळा नवमी दिवशी आपल्याला आवळा पण खायचा आहे. विष्णूसमोर, श्रीकृष्णासमोर, माता लक्ष्मीसमोर आवळा तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे, लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर आपल्याला बघा तुळशीला देखील या दिवशी म्हणजे गुरुवारी एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे आपल्याला आवळा या दिवशी तुळशीला न विसरता अर्पण करायचा आहे. तर लक्षात घ्या, तुळस ही विष्णुप्रिय आहे. साक्षात माता लक्ष्मीचं रूप म्हणजे तुळस आहे. आणि आवळा नवमी दिवशी आपल्याला तुळशीला अवश्य न विसरता एक तरी आवळा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर दूध आणि हळद हे देखील तुम्ही अर्पण करायचं आहे, तिथे तुळशीला अर्पण करायचं. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सर्व काही नांदतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अतिउत्तम आहे. त्याचबरोबर विष्णूंची कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. त्याचबरोबर या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला यथाशक्ती जे काही दानधर्म करायचा असेल ते तुम्ही करू शकता. वस्त्र असेल, कपडे असेल किंवा अन्नपदार्थ असेल तर हे गरजूंना तुम्ही नक्की दान करा. त्याचबरोबर एक वस्तू तुम्ही न विसरता या दिवशी दान करायची आहे. तर बघा आवळा नवमी दिवशीच कुष्मांडा नवमी असते. कुष्मांडा नवमी असल्यामुळे तुम्हाला या दिवशी एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरजूला कोहळा जो असतो तर तो तुम्हाला नक्की दान करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला कोहळ्यासोबत तुम्हाला थोडंसं तूप देखील दान करायचं आहे. कोहळ्याला तूप लावायचं आहे. एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना दान करा. कोहळा जो आहे तो तुम्ही दान करत असताना त्यासोबत थोडंसं तूप लावून द्या किंवा थोडंसं तूप कोहळ्यासोबत तुम्हाला थोडंसं तूप एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये, लक्ष्मीच्या मंदिरामध्ये किंवा विष्णूंच्या मंदिरामध्ये तुम्हाला ते कोहळा आणि तूप अर्पण करायचं आहे. किंवा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान करू शकतात. तर कुष्मांडा नवमी त्यासोबतच 30 ऑक्टोंबरला गुरुवारी आहे आवळा नवमी. तर या दिवशी तुम्हाला हे दोन दान करायचेच आहेत, कोहळा, तूप आणि आवळा. तर तुम्ही कुठल्याही मंदिरामध्ये विष्णूच्या किंवा लक्ष्मीच्या दान करायचं आहे. तर या दिवशी हे एवढे दोन वस्तू आवर्जून दान करा. दान करण्याला विशेष महत्त्व आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.